नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील सावळ्याची जणू सावली मालिकेतील सावली म्हणजेच अभिनेत्री प्राप्ती रेडकर घराघरात पोचली. या मालिकेने तिला नवीन ओळख मिळाली. आपल्या सहज सुंदर अभिनयाने तिने प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. सध्या या मालिकेमुळे तिचं सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. परंतु नुकतीच अभिनेत्रीबद्दल एक अपडेट समोर आली आहे. तब्येत बिघडल्यामुळे प्राप्ती रेडकर हिला रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. याबाबत सोशल मीडियावर तिने स्वतः माहिती दिली आहे. ही पोस्ट पाहून तिचे चाहते चिंतेत आहेत. तिच्याबद्दलची ही बातमी कळताच चाहत्यांनी तिला काळजी घेण्याचा सल्ला दिला आहे. प्राप्तीने नुकतीच सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टद्वारे तिने रुग्णालयातील काही फोटो शेअर केले आहेत. पहिल्या फोटोमध्ये तिच्या हाताला सलाईन लावलेली असून ती हॉस्पिटलमध्ये बेडवर बसल्याची पाहायला मिळते. त्यानंतर तिने आणखी एक फोटो पोस्ट केला आहे. त्यात शेजारी नर्स दिसत आहे. याशिवाय प्राप्तीने सोशल मीडियावर एक फोटो शेअर केला आहे. त्यामध्ये ती हॉस्पिटलच्या बेडवर झोपलेली दिसत आहे. आता अभिनेत्री पूर्णपणे बरी आहे अशी माहिती मिळत आहे. प्राप्तीने तिच्या इंस्टाग्राम स्टोरीवर शेअर हेल्थ अपडेट दिली आहे. नमस्कार सगळ्यांना, हा माझा 4-5 दिवसापूर्वीचा फोटो आहे. त्यावेळी मी सोशल मीडियावर फारशी सक्रिय नव्हते, त्यामुळे काही पोस्ट करता आली नाही. आता पूर्णपणे बरी आहे असं अभिनेत्रीने सांगितलं. मित्रांनो, तुम्हाला सावळ्याची जणू सावली मालिकेतील सावलीची भूमिका आवडते का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.